नमस्कार मित्रांनो, OMRAJE PHOTOGRAPHY TECHNICAL चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. magel tyala solar कृषी पंप योजनेसाठी पुरवठादार निवड सुरू झालेली आहे. तरी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत, ज्यांनी पेमेंट केलेलं आहे त्यांच्यासाठी पुरवठादार निवडा असं येत आहे आणि त्यांना मेसेज सुद्धा येत आहेत. magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. सौर सौर कृषी पंप आस्थापित करण्यासाठी सूचीबद्ध पुरवठादाराची निवड करा आणि अशी खाली लिंक येत आहे. तरी मित्रांनो, ज्यांनी पेमेंट केलेला आहे, अर्ज सर्व पूर्णपणे सक्सेसफुल आहे, त्यांच्यासाठी कंपनी निवडा म्हणून मेसेज येत आहेत आणि कंपनी सुद्धा निवडण्यासाठी पुरवठादार लिस्ट सुद्धा आलेली आहे. तरी मित्रांनो, कंपनी कशी निवडायची या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपण सर्वप्रथम magel tyala सौर कृषी पंप योजना या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसणार आहे. यामध्ये सध्याची स्थिती काय आहे, बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपण सद्यस्थिती काय आहे, ॲप्लिकेशन स्टेटस याला आपण क्लिक करायचं आहे. नेटचा सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा स्लो प्रोसेस होणार आहे. या ठिकाणी आपण आपला एम के नंबर टाकून घ्यायचा आहे आणि शोधा या बटनावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर जर सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल तर थोडा वेळ घेऊ शकतो, पण जर सर्व्हर व्यवस्थित जर चालू असेल तर आपली प्रोसेस फास्ट होणार आहे. सर्व्हर स्लो असल्यामुळे या ठिकाणी वेळ लागत आहे. तरी पण आपण आपला एम के नंबर टाकून शोधा यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली पुरवठादार निवडा असं या ठिकाणी आपल्याला टॅब दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी पुरवठादार निवडा म्हणून क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी पुरवठादाराची लिस्ट सुद्धा दिसणार आहे. आता सध्या फक्त एकच कंपनी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, शक्ती पंप. आज उद्या आणि एक दोन दिवसामध्ये आपल्याला बऱ्याच कंपन्यांची नावे या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. योग्य ती कंपनी आपण निवडून आपल्याला या ठिकाणी आपल्या शेतामध्ये सोलर बसवायचा आहे. तरी शेतकरी मित्रांना ही माहिती सर्व आवडली असेल तर आपल्या ज्या बांधवांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना ही माहिती शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, लवकरच अजून बऱ्याच कंपन्यांची लिस्ट या ठिकाणी येणार आहे. आता फक्त एकच कंपनीची लिस्ट आलेली आहे, तर अजून बऱ्याच कंपन्यांची या ठिकाणी लिस्ट येणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी यासाठी सतर्क राहायचं आहे. अर्ज भरपूर भरलेले आहेत आणि कोठा हा मर्यादितच येणार असल्यामुळे सर्वांनी कोठा आल्या आल्या लगेच आपली योग्य ती कंपनी निवडून या ठिकाणी आपला सोलर आपल्या शेतामध्ये बसवायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.